मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया संपताच आता सर्वच पक्षांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोरदार प्रचार सुरू केला आहे. याच अनुषंगाने शिंदे शिवसेनेच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राजश्री गांजाळे यांनी 18 नोव्हेंबरला प्रचाराचा नारळ फोडला. पॅनल प्रमुख दत्ता गांजाळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी मंचर शहरामध्ये विविध ठिकाणी देवतांचे दर्शन घेतले. त्यानंतर दादरा देवी या ठिकाणी जाऊन देवीचे दर्शन घेतले आणि आरती करत पूजा अर्चा केली. धार्मिक विधी आणि पूजा करून प्रचाराला मोठ्या जोमात सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व उमेदवारांनी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राजश्री गांजाळे यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला. त्यांनी मतदारांना आवाहन करताना सांगितले की त्यांचा संपूर्ण भर विकास कामांच्या जोरावर आणि एकनाथ शिंदे सरकारने नागरिकांपर्यंत पोहोचवलेल्या लाडकी बहीण योजना तसेच शासनाच्या विविध वैयक्तिक लाभाच्या योजनांवर असेल. आम्ही केलेली विकास कामे आणि शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या योजना हेच आमच्या विजयाचे आधारस्तंभ असतील, असे सर्व उमेदवारांनी यावेळी स्पष्ट केले. शिंदे शिवसेनेचे सर्व उमेदवार आता या मुद्द्यांना घेऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले आहेत.
आज मंचर नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीची छाननी झालेली आहे. आमच्या सर्व उमेदवारांचे जे काही अर्ज आहेत ते सर्व वैध झालेले आहेत आणि आजपासून आम्ही शिवसेना पक्षाची प्रचाराचा नारळ वाढवायचा आम्ही सुरुवात करीत आहोत. आज दादादेवी मंदिरापासून आम्ही सुरुवात केली आहे. गावातल्या सगळ्या ग्रामदैवतांचं दर्शन घेऊन आजपासून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहोत. मंचरच्या सर्व जनतेला आमची विनंती आहे की नगराध्यक्षपदासहित जे काही 17 उमेदवार आम्ही जे काही चेहरे दिलेले आहेत त्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे राहा. आमच्याकडं एक वेळेस सफेद कपडेवाले पुढारी कमी असतील, पण सर्वसामान्य मंचरकर आमच्याबरोबर नक्की असतील अशी मला आशा आहे आणि असेच आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम आमच्या पक्षाबरोबर राहो आणि येत्या 2 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं ही आई दादारा देवीचरणी प्रार्थना करायसाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.